पाण्याच्या मागणीनुसार त्वरित टँकर सुरू करा, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद. टंचाईच्या उपाययोजना राबवताना ग्रामीण व शहरी भागात टँकर सुरू करायची मागणी आल्यावर त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, नगरपालिकांचे मुख्य अधिकारी यांनी सर्व बाबींची पडताळणी करावी. आवश्यक त्या ठिकाणी त्वरित टँकरने पाणीपुरवठा सुरू होईल याबाबत काळजी घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत. नियोजन भवनात झालेल्या टंचाई आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर हे उपस्थित होते. तर सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार ऑनलाईन प्रणालीद्वारे जॉईन झाले होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांनी टंचाईच्या उपाययोजना राबवत असताना यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहितेची कोणतीही अडचण नाही ही बाब लक्षात घेऊन टंचाई उपाययोजना अत्यंत परिणामकारकपणे राबवून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करावा.